नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, जीवाच्या फ्रेंड सर्कलमधील त्याच्या एका मित्राची मॅरेज अॅनिव्हर्सरी असते, त्यामुळे त्याने एक छोटीशी कपल पार्टी अरेंज केलेली असते आणि तो जीवाचा जिगरी दोस्त असल्यामुळे आता जीवाला त्याने नंदिनीला आणि जीवाला दोघांनाही बोलवलेलं असतं. आता दोघेही तिथे जातात मित्रांनो. आणि मित्रांनो, आता तिथे नवीन कपल फक्त जीवा आणि नंदिनी असतात, बाकीच्यांचे लग्न झालेले असतात, काहींचे लग्न झालेले नसतात. तर मग मित्रांनो, आता जीवा आणि नंदिनीचं नुकतंच लग्न झालेलं आहे, त्यामुळे आता तिथे कपल्स गेम देखील ठेवलेले असतात. आता सगळेजण त्यांना कॉंग्रॅच्युलेशन वगैरे करतात. आणि मित्रांनो, आता आपल्याला पुढील भागात पाहायला मिळतंय की आता कपल्स गेममध्ये जे आहेत ते जीवा आणि नंदिनी जे आहेत त्यांना जास्त प्राधान्य दिलं जातं. याचं कारण म्हणजे नवीन जोडपं आहे, त्यामुळे दोघांनाही जास्त हे केलं जातं. आणि त्याचमुळे आता जीवा आणि नंदिनी जवळ यायला लागतात, कारण की आता इतके सगळे गेम्स तिथे खेळले जातात आणि त्या गेम्समुळे दोघांनाही सोबत राहावं लागतं. आणि मित्रांनो, दोघेही सोबत असतात आणि याच कारणामुळे जे आहे ते दोघे जवळही आलेले असतात. आता एक गेम असतो, त्यामध्ये आपल्या पार्टनरला प्रपोज करायचं असतं. आता जीवा नंदिनीला प्रपोज करतो. आता नंदिनीला प्रपोज केल्यानंतर ह्या गेमचा विनर जीवा आणि नंदिनी ठरतात. तर मित्रांनो, आता मनातल्या मनात जीवा म्हणतो की नंदिनी, मला असंच तुला खऱ्या आयुष्यात देखील प्रपोज करायचं आहे, नुसतं गेममध्ये नाही. तर मित्रांनो, आता नंदिनी ही मनात म्हणत असते की जीवा, असंच मला खऱ्या आयुष्यात प्रपोज करा ना, आपण दोघं सुखाने संसार करू. तर मित्रांनो, असं सगळं काही आहे ते मालिकेत चाललेलं आहे. तर हे सगळं पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.